अशी आपली चण्याची डाळ व तांदूळ छान अशी भिजलेली आहे. तर आता मी याचं पाणी काढूया. अशी छान डाळ भिजली तर आपले ढोकळे एकदम छान असे स्पॉन्जी होते. तर बघू शकता मी डाळीचं सर्व पाणी काढून घेतलेलं आहे. आता आपण याला मिक्सरमध्ये फिरवून घेऊया. पूर्ण मी मिक्सरच्या भांड्यामध्ये घालत आहे. तर आता आपण याला छान असं बारीक असं फिरवून घेऊया. मिक्सरला छान असं बारीक असं फिरवून घेतलेलं आहे. तर तुम्हाला बॅटर दाखवते कसं पाहिजे. तर बघू शकता असं बॅटर आपल्याला मिक्सरला छान असं बारीक पिसून घ्यायचं आहे. तर आता मी त्याला एका वाट्यामध्ये काढून घेते व याला आपण बारा तासासाठी फर्मंट करण्यासाठी ठेवूया. याच्यावर एक तास झाकून कॉटनचा कापड झाकून ठेवा, म्हणजे आपलं पीठ लवकर फर्मंट होते. आणि तुम्ही नक्की ह्या टिप्स वापरून ढोकळा एकदा ट्राय करा, खूप छान होते. बस आपलं पीठ फर्मंट झालेलं आहे. त्यामध्ये आता छान असे छोटे छोटे बबल्स आलेले आहेत. आता चवीनुसार मीठ घालूया आणि थोडीशी हळद घालूया. आता याला छान तर बघू शकता मी छान याला मस्त मिक्स करून घेतलेला आहे. मिक्स करून घेतलेला आहे. यामध्ये आपण सोडा आणि इनोचा अजिबात वापर करणार नाही आहोत. तर एकदम असा स्पॉन्जी आपला ढोकळा तयार होणार आहे. तर मी परातीला तेल लावून घेते, म्हणजे आपला ढोकळा अजिबात असा चिकटला जाणार नाही. तर बघू शकता मी असं पूर्ण कडेने तेल लावून घेतलेलं आहे, म्हणजे अजिबात ढोकळा सहज निघला जाईल. तर आता आपण जे बॅटर हे केलं आहे ते आता यामध्ये ओतून घेऊया. तर बघू शकता मी पूर्ण बॅटर असं यामध्ये, तुमच्या पळाशी अशी परात नसेल तर तुम्ही डब्यामध्ये पण शिजवू शकता, खूप छान होते. आता याला छान असं टॅप करून घेऊया.
मी कढई अशी मस्त गरम व्हायला ठेवलेली होती. तर आता आपण या बॅटरला त्यामध्ये ठेवून देऊया पंधरा मिनिटासाठी. तर बघू शकता तुम्ही, मी आता असं एक स्टँड ठेवलेलं आहे, त्यामध्ये आपली परात ठेवते व त्याला पंधरा मिनिटे असं शिजायला झाकून ठेवते. पंधरा मिनिटानंतर मी तुम्हाला दाखवते. असा ढोकळा असा फुगलेला आहे. तर आता आपण चेक करूया. तर बघू शकता चम्मच असा क्लीन निघत आहे, म्हणजे आपला ढोकळा छान असा शिजलेला आहे. आता याला थंड करून घेऊया. आता ती तडका बनवणार आहोत. तर मी दोन चम्मच तेल घातलेलं आहे. आता जिरं व मोहरी टाकून घेऊया. ते छान अशी मस्त तडतडल्यानंतर आपण कढीपत्ता घालूया. तर बघू शकता छान कढीपत्ता पण असा तडतडलेला आहे. तर आता आपण गॅस बंद करूया. मी ढोकळ्याचे काट असे मोकळे करून घेते. तर पूर्ण काट असे मोकळे करून झालेले आहे. आता आपल्याला ज्या शेपमध्ये पाहिजे त्या शेपचे आपण कापून घेऊया. तर मला चौकोनच हवे आहे, तर मी हे सर्व कापून घेते. बघू शकता किती छान अशी आतमधून जाळी आलेली आहे. तर आपण आता यावर तडका घालून घेऊया. असा मी पूर्ण असा तडका घालते याच्यावर, म्हणजे आतपर्यंत आपला तडका, आपण तडका सर्व घातलेला आहे. आता त्यावर आपण कोथिंबीर घालूया थोडी. तर बघू शकता मी सर्व तडका घालून घेतलेला आहे. आता त्यावर आपण मस्त अशी थोडी अशी कोथिंबीर स्प्रेड करूया व एका प्लेटमध्ये सर्व करूया, म्हणजे आपला ढोकळा छान दिसायला. प्लेटमध्ये असे ढोकळे छान असे काढून घेतलेले आहेत. तर आजची रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करून सांगा ढोकळा कसा वाटला आणि नक्की बनवून बघा. खूप छान आणि झटपट घरच्या डाळीमध्ये होते, तर नक्की ट्राय करा.